लाडक्या बहिणींची सरकारकडून चक्क फसवणूक झाली.
ऑगस्ट आला तरी जुलैचा हप्ता मिळाला नाही. दोन हप्ते एकत्र देण्याच्या अफवा पसरल्या आहेत, पण सरकारनं हात वर केले आहेत. महिला विचारत होत्या, आता पुढचा हप्ता येणार की नाही, योजना बंद झाली का? दोन हप्ते एकत्र देण्याची अफवा खरी जरी ठरली तरी सगळ्या महिलांना पैसे येणार का, की सरकार काहीतरी लपवत आहे? म्हणूनच आपण घेऊन आलोय एक सखोल आणि सत्य माहिती. लाडकी बहीण योजनेमधून पन्नास लाख महिला अपात्र झाल्यात आणि योजना बंद झालीय, हे खरं आहे की फक्त गैरसमज पसरतोय? संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघाच. लाडक्या बहिणींनो, सर्वात अर्जंट सूचना तुमच्यासाठी. सर्वात मोठी बातमी घेऊन आलोय. सर्वात अर्जंट ही सूचना आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ व्यवस्थित बघायला पाहिजे, कारण आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा उघड झालाय. काल दुपारी अचानक पन्नास लाख महिलांना योजनेतून बाहेर काढलं गेलंय. म्हणूनच ही अत्यंत तातडीची सूचना आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, कारण एक धक्कादायक माहिती समोर आली. आता आपण या नवीन नियमात बसतो का? आपल्या अर्जाचं नेमकं काय होणार? पन्नास लाख अपात्र बहिणींमध्ये आपलं नाव गेलंय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी आज देणार आहे. काळजी करू नका, पॉइंट टू पॉइंट तुम्हाला सांगणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेतील सर्वात मोठा घोटाळा उघड. बऱ्याच दिवसांपासून पडताळणी आता चालू होती. ती नेमकं कोणत्या हिशोबात चालू झाली, सर्व व्यवस्थित समजावून सांगणार आहे. यासोबत एवढ्या लाडक्या बहिणींचा मोठा आकडा वाढलाय. पहा, आपण सव्वीस लाख ऐकत होतो, आता तो आकडा तर चिल्लर आहे. पण तुम्हाला जो आकडा सांगणार आहे त्यानंतर तुम्हाला काय करायचंय या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला व्हिडिओमार्फत मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. यासोबत ज्या बहिणींना अजून जून महिना पेंडिंग राहिलेला आहे, जूनचा हप्ता ज्यांना मिळालेला नाही, त्या बहिणींनी नेमकं काय विचार करायचा आहे, त्यांनी नेमकं काय करायचं आहे सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण हा व्हिडिओ तुमचे जवळपास डोळे उघडून देईल. तुमची योजना पुढे चालू राहणार की बंद राहणार याची सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल की तुमचा लाभ चालू होईल की बंद नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमार्फत देणार आहे. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेतील सर्वात मोठा घोटाळा उघड झालाय. या योजनेत जवळपास राज्यातील पन्नास लाख महिला अशा आहेत की ज्या अपात्र असूनही लाभ घेतला गेलाय. आता कालच हा आकडा वाढला. सव्वीस लाख महिला अपात्र झाल्या होत्या हे माहिती होतं, पण आता तो आकडा ओलांडून पन्नास लाख झालाय. पन्नास लाख बहिणींनी हा खोटा लाभ घेतलाय. आता लाडक्या बहिणींनो, यानंतर मात्र तुम्हाला प्रश्न पडेल की आम्ही तर खरा लाभ घेतला, आम्ही पात्र राहू तरी आम्हाला जूनचा हप्ता आला नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने देतोय. यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे का सगळा प्रकार नेमकं काय चालू आहे.
महिला बालविकास विभागानं कशी पडताळणी केली? या पडताळणीत काय तथ्य समोर आलं? तुमचा अर्ज पात्र राहील की अपात्र राहील? जून, जुलै, ऑगस्टचा हप्ता कसा जमा होईल? आता पहा लाडक्या बहिणींनो, पन्नास लाख म्हणजे जवळपास अडीच कोटी लाडक्या बहिणी होत्या. त्यातून पन्नास लाख बहिणी वगळल्या. मात्र मोठा मुद्दा कोणता होता? तर मोठा मुद्दा होता, एकाच घरात तीन बहिणींनी लाभ घेतला होता. पहा, एका घरात ज्या तिघा जणींनी लाभ घेतला होता, ज्यांनी ज्यांनी एका म्हणजे घरामध्ये लाभ घेतला होता तीन तीन बहिणींनी, तर त्यातल्या एकाला वगळण्यात आलेला आहे. हा आकडा मोठा होता म्हणून आकडा वाढला. आता तुमच्या घरामध्ये दोन भगिनी आहेत की तीन भगिनी, कमेंट करा. जर असतील तर, जर नसतील तरी पुढचा नियम ऐकणं गरजेचं आहे. आता दुसऱ्या नंबरचा होता महत्त्वाचा मुद्दा की ज्याच्याने महिला अपात्र होत आहेत. लक्षपूर्वक ऐकायचे बघा, नाहीतर रक्षाबंधनला तुम्हाला काहीच मिळणार नाही. उत्पन्न, उत्पन्नाची अट होती दोन नंबरची. उत्पन्न त्यांचं जास्त आहे. ज्या लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात आलं, पण आता तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टसुद्धा सांगणार आहे. जरी आता उत्पन्न जास्त असलं किंवा घरात तिघीजणी जरी असल्या तरी सरकारने एक वेगळा निर्णय घेतलाय. तर काळजी करू नका, व्हिडिओ पाहत राहा. काय होईल शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिला तर तुमचा अर्ज अपात्र होणार नाही. आता बघा, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न ज्यांचं आहे त्यांना योजनेतून वगळण्यात आलं. यानंतर तिसरा महत्त्वाचा मोठा मुद्दा होता की ज्याच्यामुळे महिला बाहेर गेल्या, तो म्हणजे सरकारी नोकरी. बऱ्याच लाडक्या बहिणी सरकारी नोकरी असताना लाभ घ्यायच्या. त्यांच्या घरात कोणताही सरकारी नोकर होता, मग सरकारने त्याच्यातून वगळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढची कारवाई काय असेल, पात्रतेबद्दल काय नवीन निकष लावण्यात आले, आता त्यानुसार तुम्हाला जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते मिळणार आहे रक्षाबंधनला. आता रक्षाबंधनला पैसे यायचे असेल, पुढची माहिती तुम्ही एक काम बाजूला ठेवून ऐकून घ्या. पहा, प्रश्न येतो की पन्नास लाखाचा आकडा थांबला का, अजून वाढणार? पहा, सव्वीस लाख चौतीस हजार महिला कालपर्यंत अपात्र होत्या. त्यानंतर आज पन्नास लाखाचा आकडा समोर आला, म्हणजे जवळपास चोवीस लाख महिला अचानक वाढलेल्या आहेत. मग आता हा पन्नास लाखाचा आकडा पुढे वाढेल की थांबेल? तर याचं उत्तर आहे अजून वाढणार, अजून वाढणार. लक्षात घ्या, हा आकडा अजून वाढणार आहे. मग आता तुम्ही काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐकायचं आहे. जर तुम्हाला योजनेत राहायचं असेल, योजनेमध्ये तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल तर तुम्ही काहीच कामं करायची. बघा बघा सगळ्या प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला व्यवस्थित आज देणार आहे. अपात्र लाभार्थ्यांनी चुकीच्या माहितीचा लाभ घेतला, म्हणजे बारा हप्त्यांपर्यंत अपात्र लाभार्थ्यांनी अठरा हजाराचा गंडा सरकारला लावल्याचं सरकारनं सांगितलंय. आता सरकारकडून लाभ थांबवण्याची प्रक्रिया सुरू आहे. योग्य लाभार्थ्यांची नवीन यादी जाहीर केली जाणार आहे. आता त्यात मुख्यमंत्र्यांचे एक महत्त्वाचं विधान. आता बघा, एक प्रश्न उडतो. काल मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं. मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाची माहिती मीडियाला दिली.
त्या स्टेटमेंटमध्ये म्हणतात की पन्नास लाख अपात्र महिलांनी खोट्या पद्धतीने लाभ घेतलाय. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही बाब उघडकीस आणून दिली होती. मात्र मुख्यमंत्री म्हणतायत की हे जे प्रकरण आहे ते गंभीरतेने घेतलं आहे. त्यात कोणत्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, कोणत्या घरात तीन तीन महिलांनी लाभ घेतला आहे, कोणत्या घरात सरकारी नोकरीला लाडकी बहीण आहे, तर कोणत्या घरामध्ये पात्रता नसूनही लाभ घेण्यात आला. यासोबत लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही गोष्ट सांगतो की मुख्यमंत्र्यांनी आणखीन एक पॉझिटिव्ह सिग्नल दिलाय. ते म्हणाले, हे जे फॉर्म आहेत ते सध्या स्थगित आहेत. म्हणजेच काय, हे पूर्णतः डिसमिस केलेले नाहीत किंवा पूर्णतः अपात्र केलेले नाही, तर ते ऑटोमॅटिक सिस्टमने हे फॉर्म फक्त बाजूला काढलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, हे जे फॉर्म बाजूला काढलेले आहे यामध्ये आम्ही मॅन्युअली म्हणजे माणसं लावून बघणार आहोत, खरंच यांचं उत्पन्न अडीच लाख आहे का, खरंच त्यांच्याकडे कार आहे का, खरंच त्यांच्या घरामध्ये तीन तीन महिला आहेत का, मग तिघींना लाभ भेटतो. तर ही जी पडताळणी आहे ती मॅन्युअली होणार आहे, म्हणजे स्वतः माणसं घरोघरी जाऊन माणसं ग्राउंड लेवलला तपासणार आहेत आणि मग यासोबत अपात्रतेच्या कारवाईचा निर्णय होईल. तोपर्यंत यांना होल्डमध्ये किंवा त्याला स्थगित ठेवलेलं आहे. त्यामुळे घाबरायची गरज नाही. हे होल्डमध्ये ठेवलेले आहे. होल्ड म्हणजे थांबा, म्हणजे इथं त्यांना अपात्र केलेलं नाही.
आता पात्रता तपासणी आणि जून महिन्याचा लाभ कसा होणार? आता जर याच्यात जर समजा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आढळलं तर मात्र शंभर टक्के अपात्र. कार आढळली तर अपात्र, सरकारी नोकरी आढळली तर मात्र अपात्र, पण तोपर्यंत होल्ड आहे. म्हणजे जोपर्यंत घरोघरी तपासणी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण होल्ड आहे असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. का कदाचित याच्यातून लाडक्या बहिणी पात्रसुद्धा होतील. मग याचा अर्थ काय आला, यातून जे आहे ते तुम्ही पात्र होऊ शकता. आता मात्र ज्या लाडक्या बहिणींना जून महिना आला नाही, जून महिन्याचा हप्ता आला नाही, त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगतो. जून महिन्याचा हप्ता आला नाही मात्र तुमच्या घरात तिघंजण लाभ घेत नाही, बरोबर आहे. तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नाही आहे, तुमच्याकडे कार नाही आहे, तुम्ही सरकारी नोकरी नाही आहेत, बरोबर, तरी तुम्हाला जूनचा हप्ता आला नाही. तर मग सरकारने सांगितलं आहे की अशा महिलांना काळजी करण्याची गरज नाही. जर पात्र असतील, सगळ्या गोष्टीत बसत असतील, तर आता ॲटोमॅटिक सिस्टमने, ऑटोमेशनने लाभार्थ्यांचा लाभ थांबवला आहे. परत मॅन्युअली चेक करून जर तुमचा अर्ज असा जर खरा असेल, तुम्ही जर सगळ्या पात्रतेत बसत असाल तर तुमचा लाभ पूर्ववत करण्यात येणार आहे आणि तुमच्या सगळ्या हप्त्यांसोबत तुमचा सगळा लाभ मागचा दिला गेलेला आहे. आता फॉर्ममधला शेरा आणि पुनर्नोंदणी कशी होणार? दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने सांगितलं की जर या लाडक्या बहिणींकडे जर गोष्टी आढळल्या मग त्या फॉर्मवर पुढे शेरा देण्यात येईल. शेरा म्हणजे तुम्हाला समजून येईल की तुमचा फॉर्म कशामुळे अपात्र झाला. मग तो शेरा कसा असेल, तुमच्या फॉर्मवर असं लिहून येईल किंवा मेसेज येईल की अडीच लाखापेक्षा तुमचं उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म अपात्र केला. मग मात्र फॉर्मवर शेरा देईल की अपात्र कारवाई अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त, असं तुमच्या हातात लिहून येईल. मग तुमच्या हातात काय आहे तर तुम्ही काय करणार, हा जो शेरा आहे यावरून तुमच्या लक्षात येईल की तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे.
मग तुम्ही यामध्ये काय करणार? आता तुम्ही समजून घ्यायचे, तुम्ही सरकारला प्रूफ करणार, म्हणजे सरकारला तुम्ही प्रूफ दाखवणार, तुमचं उत्पन्नाचा दाखला, तुम्ही उत्पन्नाचं सर्टिफिकेट काढणार, पुन्हा एकदा नोंदणी करणार. हे सगळं बेनिफिट तुमच्यासाठी आलेलं आहे. सगळ्यात आहे फायदा महिलांना दिलेला आहे, कारण की यात एकच गोष्ट आहे की जर तुम्ही या उत्पन्नात बसत नसाल, सरकारला गंडा घालण्याचा तुम्ही प्रयत्न केला नाही. ज्या गरजू बहिणी आहेत त्या लाभ चुकवणे घेऊ द्या, दुसऱ्यांचाही फायदा होत असेल, तुमचं उत्पन्न चांगलं असेल तर तुम्ही या भानगडीत पडू नका. आता यानंतर मात्र सरकारने पॉझिटिव्ह निर्णय घेतलेला आहे. सगळे फॉर्म होल्डवर आहेत, हे अपात्र झालेले नाही, हे होल्डवर आहेत. मग यातून हे परत एकदा चेकिंगमध्ये जातील, मग चेकिंगमध्ये समजतील की कोण आहे. म्हणजे साधारणपणे ही जी संख्या आहे पन्नास लाख ओव्हरऑल, ती कदाचित कमी होऊन चाळीस लाख, तीस लाख, वीस लाख, दहा लाखापर्यंत येऊ शकते. मात्र ज्या ज्या गरीब बहिणी आहेत त्यांना याच्यातून वगळण्याचा सरकारने कुठलाही निर्णय घेतलेला नाही, त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्ही घाबरता कशाला हा प्रश्न पुन्हा पुन्हा सांगतो, घाबरायची गरज नाही तुम्हाला. आता फक्त वाट बघायची ज्यांचा जून महिन्याचा हप्ता नाही, ज्यांना जुलै महिन्याचे पैसे आले नाही. मात्र फॉर्ममध्ये जायचं, बघायचं, आपले पैसे आले असतील तर कशामुळे नाही आली, शेरा चेक करायचा आहे. ज्या लाडक्या बहिणी सगळ्या प्रक्रियेत बसतात तरी त्यांना लाभ आला नाही, त्यासाठी सरकारला परत एकदा प्रूफ करून सरकारला तुम्ही त्या ठिकाणी काही दिवसात पात्र करण्यासाठी मॅन्युअल चेकिंग होईल आणि हा लाभ तुमचा पूर्ववत होईल, कारण की प्रक्रिया होल्डवर ठेवलेली आहे. आता एक कमिटी अभ्यास करीत आहे, प्रत्येक डोर टू डोर त्या ठिकाणी म्हणजे घरोघरी जाऊन एक तपासणी होणार आहे. कोणाच्या घरात कार आहे, कोणाच्या घरी तीन तीन लाभार्थी आहे, कोणाचं उत्पन्न वाढलेलं आहे, तर अशा पद्धतीने तपासणी होईल आणि त्यानंतर हा पन्नास लाखाचा आकडा कदाचित दहा पंधरा लाखापर्यंत कमी होऊ शकतो. त्यामुळे घाबरायची गरज नाही. तुम्ही जर परफेक्ट असाल, खरंच गरजू असाल तर तुमचा फॉर्म जो आहे कधीच रद्द होणार नाही. जरीच आला त्याच्यामध्ये एखादा शेरा तर ते शेऱ्यानुसार तुम्ही काम करून घ्यायचं आहे. आता परत एकच म्हणणं आहे की तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी, घरात कार नसावी, कोणी इन्कम टॅक्स भरत नसावं, दुसऱ्या कोणत्या मोठ्या प्रॉपर्ट्या नावावर नसावे, तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तुम्ही याच्या पात्रतेत बसणं गरजेचं आहे, तर आणि तरच लाभ त्यामुळे होणार आहे. आणि जर तुम्ही याच्यात बसत असाल तर घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, तुमचा लाभ थांबलेला नाही, लाभ पूर्वनियोजित होईल आणि त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. आता फॉर्ममध्ये कोणता शेरा आहे तो ते बघणं गरजेचं आहे. कदाचित डबल चेकिंग करून देखील तुम्हाला पात्र करू शकतात, त्यामुळे अपेक्षा ठेवा, होप ठेवा, घाबरू नका. अपात्र असाल तर अपात्र होईल, कारण गरीबाला कोणी अपात्र करू शकत नाही. तुमचं काही नसेल तर अपात्रतेची कारवाई होणार नाही, तुम्ही पात्र व्हाल एवढी निश्चित त्या ठिकाणी बाळगा. आता पुढे काय होईल तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, तर आता आपण या सगळ्या परिस्थितीची थोडी अधिक माहिती घेऊया. सरकारने केवळ फॉर्म होल्डवर ठेवलेले नाही, तर त्यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याचा विचार सरकार करत आहे.
हो, तुम्ही बरोबर ऐकलं. चुकीच्या पद्धतीने घेतलेला लाभ परत घ्यायचा सरकारचा मानस आहे. पण यासाठी सरकार काय करणार आहे? तर त्यासाठी एक वेगळी प्रक्रिया सुरू होणार आहे. ज्या महिलांनी चुकीच्या माहितीवर लाभ घेतला त्यांना केवळ अपात्र केलं जाणार नाही, तर त्यांना एक नोटीस पाठवली जाईल. या नोटीसमध्ये त्यांना त्यांच्याकडून घेतलेला लाभ परत देण्याबद्दल सांगितलं जाईल. पण हे पैसे कसे परत घ्यायचे? सरकारने यासाठी एक सोपा मार्ग काढलेला आहे. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला असेल त्यांना त्यांच्या खात्यातून आपोआप पैसे कापले जातील. म्हणजे पुढच्या येणाऱ्या हप्त्यांमधून हे पैसे कापले जातील. समजा तुम्ही दोन हप्ते चुकीच्या माहितीवर घेतले असतील तर सरकार पुढच्या दोन हप्त्यांमध्ये ते पैसे कापून घेईल. यामुळे सरकारलाही पैसे परत मिळतील आणि योग्य लाभार्थ्यांना पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. यासोबतच सरकारने एक नवीन कमिटी स्थापन केलेली आहे. या कमिटीमध्ये सरकारी अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक प्रतिनिधी असतील. हे सगळे मिळून घरोघरी जाऊन तपासणी करतील. ही तपासणी फक्त फॉर्मच्या आधारावर होणार नाही, तर प्रत्यक्ष माहिती गोळा केली जाईल. तुमच्या घरात कार आहे का? तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे का? तुमच्या घरात तीनपेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत का? या सगळ्या गोष्टीची बारकाईने तपासणी होईल. ही तपासणी जवळपास तीन महिने चालेल असं सांगितलं जात आहे. म्हणजेच पुढच्या तीन महिन्यांमध्ये या पन्नास लाख अपात्र महिलांच्या अर्जांवर अंतिम निर्णय घेतला जाईल. पण मग या तपासणीत ज्या महिला पात्र ठरतील त्यांचं काय होईल? तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ज्या महिला या तपासणीनंतर पात्र ठरतील त्यांना त्यांचे थांबलेले सर्व हप्ते एकत्र दिले जातील. जून, जुलै, ऑगस्ट आणि पुढील हप्ते असे सगळे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील. रक्षाबंधनच्या सणाला हे पैसे मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे रक्षाबंधनचा सण तुमच्यासाठी आनंदाचा ठरू शकतो. तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना. आता तुम्ही काय करायला हवं? तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे. तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करून घेण्यासाठी तुम्ही तयार राहा. सरकारने प्रत्येक महिलेला पुन्हा एकदा अर्ज करण्याची संधी दिली आहे. जर तुमचा फॉर्म अपात्र झाला असेल आणि त्यात शेरा आला असेल तर तो शेरा पाहून तुम्ही तुमच्या उत्पन्नाचा दाखला, सरकारी नोकरी किंवा इतर कोणतेही पात्रतेचा पुरावा सादर करू शकता. जर तुमच्याकडे हे सगळे पुरावे असतील तर तुमचा फॉर्म नक्कीच पात्र होईल. आता या सगळ्या प्रक्रियेत काही महिला घाबरून फॉर्मच रद्द करून टाकतायत. असं करू नका. तुम्हाला घाबरायची गरज नाही. जोपर्यंत तुमची पात्रता सिद्ध होत नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म होल्डवर आहे, तो रद्द झालेला नाही. त्यामुळे थोडी वाट पहा. सरकारने ही योजना गरिबांसाठी, गरजूंसाठी सुरू केलेली आहे. त्यामुळे ज्या महिला खऱ्या अर्थाने गरजू आहेत त्यांना या योजनेतून बाहेर काढलं जाणार नाही. ज्या बहिणींना अजूनही हप्ता मिळालेला नाही त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या बँक खात्याची माहिती तपासा. तुमच्या बँक खात्यात काही अडचण तर नाही ना, हे पहा. आधार कार्ड आणि बँक खाते लिंक आहे का हे तपासा. जर काही अडचण नसेल तर काळजी करू नका. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. सरकारने ही प्रक्रिया थोडी थांबवली आहे, पण ती पूर्णपणे बंद केलेली नाही. म्हणून धीर धरा. सरकार योग्य निर्णय घेईल आणि गरजू महिलांना नक्कीच न्याय देईल. तुमचे पैसे तुम्हाला मिळतीलच. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. चॅनेलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.